जरांगे पाटलाच्या जर केसालाही धक्का लागला तर मग मराठा समाजाचा आक्रोश पाहायला मिळेल, ही मला सरकारला कळकळीची विनंती आहे.
एक मराठा
लाख मराठा.
मंत्री छगन भुजबळ काय ओरडते?
एक येतंय एक म्हणतंय.
मंत्रिमंडळामध्ये असून आमचे 148 आमदार असून कोणी रस्त्यावर यायला तयार नाही. एक आमदार बच्चू कडू सोडलं तर
लक्ष्मण वामनराव जाधव, राहणार गोंडगाव, गंगाखेड तालुका, जिल्हा परभणी.
किती दिवसापासून तुम्ही या प्रवासाला स्टार्ट झाले?
आम्ही जवळपास 20 तारखेला निघालो.
20 तारखेपासून निघाला.
20 तारखेपासून निघालो गोंडगाव.
किती लोक आहेत तुम्ही जवळजवळ?
आमच्यासोबत 50 लोकांचा टेम्पो, 50 लोक सोबत आहेत. आमचं अन्न धान्य आम्ही एक जवळपास महिन्याच्या तरी कमीत कमी आम्ही सोबत घेऊन निघालेलो आहेत. आणि शासनानं आमचा एवढा अंत बघू नाही, आमची तुम्ही जरा खरबडून शासनाला जरा जागा करा, कारण जरांगे पाटलांना बी आज त्यांची अवस्था ही बघा. आणि शासनानं एवढं करून सध्या आमचा छळ घेऊ नये, की काहीतरी करून आमचा बेबनाव करून आमची दुर्लक्षित करते. आणि आम्ही शेतकरी आहेत, आमच्या मुलाला 100-100% जरी मार्क पडले तरी आमचे लेकरं बाळं लागत नाहीत. आणि इतर कॉस्टाच्याला त्याला 50-50% जरी मार्क पडले तर आज ते लागते. आमच्या एवढा अन्याय अत्याचार होऊ नये आणि शासनानं आमची जागरूकता घेऊन आम्हाला तात्काळ आरक्षण द्यावं.
तर तुम्हाला काय वाटतं, कधीपर्यंत आरक्षण भेटू शकतं तुम्हाला? आता हा लढा आपला अंतिम टप्प्यात आहे.
आमचा लढा तर आता आहे. आम्ही मुंबईमध्ये जरी गेलो तरी बी आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय आता माघार येणार नाही.
हां,
त्यांनी गोळ्या घालू द्या, आम्हाला मारून टाकू द्या, आम्हाला काही बी करू द्या, आम्हाला काही जरी केलं तरी आम्ही आता माघार हटणार नाही, कारण आमच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे.
नाही नाही, बरोबर आहे. पण आत्तापर्यंत जसं 7 महिने वेळ घालवले या गोष्टीसाठी, तर तुम्ही मुंबईला पोचून पण जर सरकारने काही कायदेशीर पळवाट काढली आणि तुम्हाला जर तिथं अजून थांबायची वेळ आली तर तुम्ही जरांगे पाटलांसोबत राहणार की तिथून पळ काढणार,
नाही, आम्ही राहणार,
नाही नाही,
हे स्पष्ट करा.
सोबत राहणार, सोबत कांदा लावून सोबत राहणार.
जरांगे पाटलाच्या खांद्याला खांदा लावून आम्ही मेलो तरी चालेल,
हां.
अहो
आम्ही माघार हटणार नाही. जरांगे पाटील आमचे दैवत आहेत आज.
अहो आम्ही पळ काढायला काय पळ कुठे नाही.
जरांगे
शासन आम्हाला 7 महिन्याचं टायमिंग देऊन शासन पळ काढलंय, आम्ही पळ काढल्या नाही.
आणि शासन.
शासनाला विनंती करता आम्ही, हे जे मराठ्याचा महासागर आता येवलाला आहे यांची दखल घेऊन शासनानं तात्काळ आम्हाला 2 दिवसामध्ये अधिवेशन बोलून आमचं काय ते मागणी पूर्ण करावी.
आता ही शेवटची लढाई आहे आमची. आम्ही घरून येतानाच निर्धार करून आलाय, की आता घरी आलो तर तुमचे, जर आलो नाही तर समाजाचे.
समाजाचे.
कारण आम्ही आता जरांगे पाटलासोबत मुंबईला किती दिवस राहू याचा अंत नाही. जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत माघार नाही. आम्हाला एक सरकारला कळकळीची विनंती आहे, गेली 7 महिने झालं जरांगे पाटील उपाशी उपाशी दाराशी, घरी पण गेले नाहीत, कुठे पण गेले नाहीत, ते बाहेर आहेत.
मग तुम्ही
तरी मला सरकारला एक कळकळीची विनंती आहे की लवकरात लवकर आरक्षण द्यावे, ते पण ओबीसी मधून. जर आरक्षण नाही भेटलं तर आम्ही आमचा आक्रोश पाहायला मिळेल.
आणि
नंतर जरांगे पाटलाच्या जर केसालाही धक्का लागला तर मग मराठा समाजाचा आक्रोश पाहायला मिळेल, ही मला सरकारला कळकळीची विनंती आहे.
बरं, आता मला एक सांगा की तुम्ही आता एक 3 ते 4 दिवस झालं घर सोडलं, अजून तुमचा मुंबई प्रवास बाकी आहे, तिथे किती दिवस मुक्काम करावा लागेल हे पण माहीत नाही. मग आपल्या घरदाराची, परिवाराची जे गुरंढोरं असतील याची काय व्यवस्था केली तुम्ही?
आमच्या ढोराची व्यवस्था आम्ही आया बहिणीला आणि आमच्या लेकरा बाळाला करायला लावली. आम्ही जर आज मुंबईला आलो नाही, जरांगे एकटे पाटील त्यांच्या जर जीवाला काही धक्का लागला आणि सरकारला कसं कळावं आमचे ढोरं वासरं आया बहिणी लेकरं बाळ आहे. अहो आम्हाला आरक्षण महत्वाचं, आम्ही राजकीय आरक्षण मागत नाही, आम्ही शैक्षणिक आरक्षण मागतो. मार्गाने गेला मग आमचे ढोरं वासरं आम्हाला महत्वाचे नाहीत, आम्हाला आरक्षण महत्वाचं आहे आणि शैक्षणिक आरक्षण महत्वाचं आहे, आम्हाला बाकी राजकीय देणं घेणं नाही.
आणि शासनानं आमचे जरांगे पाटील ज्यावेळेस म्हणले होते, स्वतः देवेंद्र फडणवीसने येऊन जे आमच्या मराठा बांधवावर जे कारवाई झालेल्या आहेत त्या केसेस आमच्या साक्षीनं वापस घेतो म्हणले, तरी अजून घेतली नाही. ह्या सरकारला एवढी लाजिरवाणी गोष्ट ही काय असली एवढी आमची एवढी छळवणूक का करते सरकार?
अजून कोणी वापस केलं नाही. आमच्या
सरकारला येणाऱ्या हे लोकसभा विधानसभेमध्ये आम्ही धडा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
तालुक्यामध्ये सुद्धा शांततेत आंदोलन केलं तर आमच्यावर 3 गुन्हे दाखल केले, 3 गुन्हे.
आमच्यावर एवढा अन्याय अत्याचार जर सरकार येऊन जरा जराशाला मंत्रिमंडळ पाठवते सगळे डुप्लिकेट सरकार बनवा म्हणून एक येतंय एक म्हणतंय.
अहो हे लबाडाचं सरकार आहे, नुसता एक मंत्री छगन भुजबळ काय ओरडते मंत्रिमंडळामध्ये असून आमचे 148 आमदार असून कोणी रस्त्यावर यायला तयार नाही. एक आमदार बच्चू कडू सोडलं तर त्यांना विनंती आहे, त्यांना आजच समाजाची सेवा करायला संधी आहे, नाहीतर भविष्यात त्याचं काही खरं नाही.
म्हणजे जे कोणी तुम्ही जनतेने निवडून दिलेले मराठा आमदार आहेत त्यांना तुम्ही एक संधी देताय की मराठा समाजासाठी मराठा समाजासोबत या आणि त्यांच्या ज्या काय आरक्षणाची मागणी आहे ती पूर्ण करा, नाहीतर येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना त्याचा
आव्हान करता संधी भविष्यात तुमचं. अहो आमच्याही आमदाराला आव्हान करतो, पण आम्ही काही इतर आमदाराला मतदान केलं नाही, आमचा समाज काय कोणाला मतदान केलं नाही का, ओबीसी असो की एससी.
आणि सरकारला अजून आणि एक सरकारला गुरमी आहे की आम्ही पेटीमध्ये काहीतरी लपडा करून 400 पार म्हणतो, ह्याला लाज वाटू नाही. आरक्षण तर दिलं नाही, 400 कोणाच्या जीवा येणार आहे ही निवडून? कोणाच्या जीवा बोलतो एवढं सरकार? ह्याला काही लाजबीज आहे का नाही? म्हणजे कॅमेरे त्या ह्याच्यामध्ये फिट करतय आणि 400 पार म्हणतो, कोणाच्या जीवा बोलतोय? आमचा एवढा करोडो मराठा समाज आज रस्त्यावर आहे, ह्याला कधी मतदान करील? अजिबात करणार नाही. जोपर्यंत आम्हाला आरक्षण भेटत नाही, आमचा मुद्दा मार्गी लागत नाही, तोपर्यंत ह्यांचं मतदान सध्या होऊ देणार नाही. आमच्या अशी ठाम मराठा समाजाची भूमिका आहे.
एक मराठा, एक मराठा.